तर पाकचे हवाई अड्डे उडवले गेलेले आहेत आणि हे पुराव्यासहित सहित या पत्रकार परिषदेमध्ये मांडले गेले पाकचे अनेक हवाई अड्डे उडवले गेले एअर मार्शल ए के भारती यांनी या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे इज पसरूर एअर डिफेन्स सिस्टम इफ यू कुड सी द व्यू दिस इज द माउंटेड ऑन अ दार And after the strike, this is what has happened. This radar has been taken out, completely burnt. The Chunya Air Defence Radar, which was taken out on seventh and eighth, this is the radar site. A blown up photograph once again on a tar. Not very clear, but what you see very clearly is the after effect after we have struck. ए डिफेन्स रेडार इन दिस कॉम्प्लेक्स यू सी आउट लुक बिफोर ब्लोन इमेज अँड आफ्टर रिअली ब्लोन अप तर जैसलमेरमध्ये सध्या शांतता आहे कोणत्याही प्रकारचा गोळीबार होत नाहीये मात्र खबरदारीचा उपाय म्हणून जैसलमेरमध्ये ब्लॅकआउटचा निर्णय घेतलेला आहे संध्याकाळी साडेसात वाजता ब्लॅकआउट सुरू झालेला आहे ते सकाळी सहा वाजेपर्यंत ब्लॅकआउट असणारे खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेतला गेला आहे